संपूर्ण महाराष्ट्रातल्या सगळ्या जिल्ह्यातनं हजारो हजारो भगिनी आपल्यासोबत आज जुडल्या आणि त्यांनी त्यांच्या प्रेमाचा वर्षाव केला. कारण बहिणींनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, मगाशी देखील मी सांगितलं, देशाचे प्रधानमंत्री माननीय मोदीजींनी आपल्याला सांगितलं, विकसित भारत घडवायचा असेल तर आमच्या मातृशक्तीला, आमच्या बहिणींना देशाच्या मुख्यधारेमध्ये आणल्याशिवाय भारत विकसित होऊ शकत नाही. जोपर्यंत महिलांना अधिकार मिळणार नाही, जोपर्यंत महिला आर्थिकदृष्ट्या सक्षम होणार नाही, जोपर्यंत त्यांचे हक्क आणि अधिकार त्यांच्यापर्यंत पोचणार नाही, जोपर्यंत त्या आपल्या पायावर उभ्या राहणार नाही, तोपर्यंत विकसित भारताचं स्वप्न कधीच पूर्ण होऊ शकत नाही. आणि म्हणून मोदीजींनी विकसित भारताकरता विकसित मातृशक्ती, विकसित भारताकरता विकसित महिला अशा प्रकारचं महिला केंद्रित धोरण सुरू केलं.
आज हमारे मुख्यमंत्री, उप मुख्यमंत्री, इन सब के वजह से जो उनकी लाड़की बहन को जो पैसे मिले, इस वजह से हम सब महिला बहुत खुश है. इसलिए रक्षाबंधन के दिन हमारे अकाउंट पे 3000 रुपया आया है. इसलिए हम हमारे भाई को धन्यवाद देते हैं दिल से.
मुख्यमंत्री लाडक्या बहिणीचे मला 2 जुलै आणि ऑगस्ट 2 महिन्याचे 3000 रुपये आले आहेत.
हमको पैसे मिले 3000. मला मिळाले.
आम्हाला भेटले.
माहेराची खूण गाठ ही, आहेराची दिली भेट ही. ताई मिळणार आता तुला तुझ्या खात्यावर थेट ही. भरारीला तुझ्या मिळाली वाट ही, नारी शक्तीला नवी प्रेरणा.
आम्ही तर गेले काही दिवस महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये फिरतोय, इतक्या मायमाऊली अशा रक्षा राखी बांधतात, खरोखरीच त्याचं मनापासून समाधान मिळतं. आम्ही तिघांच्या साक्षीनं सांगतोय, महाराष्ट्रातल्या सगळ्या माझ्या मायमाऊलींना सांगतोय, हे पैसे भाऊबीज म्हणून तुम्हाला दिलेले आहेत, हे पैसे परत घेण्याकरता दिलेले नाहीत. हा तुमचा हक्क आहे, हा तुमचा अधिकार आहे.